नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की जास्तीत जास्त शेळीपालन फार्म हे बंद का पडतात. तर पूर्णतः मोकळी चर्चा होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर सुरुवात जर बघायची झाली मित्रांनो, ज्या शेतकरी मित्राजवळ जास्तीत जास्त क्षेत्र आहे किंवा तरुण मित्राजवळ क्षेत्र आहे किंवा क्षेत्र कमी असेल तरीसुद्धा त्या मित्रांना असं वाटतंय की आपण सुद्धा एक शेळीपालन करावं किंवा एक इतर कोणताही व्यवसाय करावा. पण बघा अडचण काय येते त्यांना आणि ते चुकतात कुठं ते सुद्धा तुम्हाला सांगतो. बघा, सुरुवातीला त्यांना असं वाटतंय की आपण एक काम स्वतःचा एक व्यवसाय करावा, स्वतःचा एक मालक बनून काहीतरी एक आपण काम करावं. तर शंभर टक्के स्वतःचं काहीतरी एक व्यवसाय करण्याचा विचार करत असाल, खूप चांगला आहे मित्रांनो. पण त्याच्यामध्ये तुम्ही एक चूक काय करताय, तुम्हाला एक सुरुवातीला त्याच्यामध्ये एक मजुराच्या भरोश्यावर तुम्ही एक काम करण्याचा विचार करतात. काही शेतकरी मित्र काय करतात किंवा तरुण मित्र, त्यांना काय वाटतंय आपण एक फार्म खोलावा आणि त्याच्यावरती बघा माणसं ठेवावेत, गडी किंवा एक रोजदार ठेवावा आणि त्याच्या भरोश्यावर संपूर्ण एक फार्म सोडावा. शंभर टक्के मित्रांनो, एक नवीन नवीन जर असाल तर त्याच्यावरती तुमच्या एक चक्रा फार्मवरती जास्तीत जास्त राहतात. आणि एक नवीन गोष्ट असली काहीतरी आणि <clears throat> नवीन काहीतरी एक असलं तर आपण आवड राहते एक माणसाला. पण जसं जसं एक दिवस क वाढत वाढत चालते किंवा जास्तीत जास्त दिवस होतात, एक फार्मला आप समजा एक महिनाभर त्याच्यावर काळजीने काम कराल, दुसऱ्या महिन्यात थोडीशी काळजी कमी होती, तिसऱ्या महिन्यामध्ये दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे काय होतं आहे बघा, ते फार्मवरती कमी जातात किंवा संध्याकाळी ते एक चक्करसुद्धा देत नाही. आणि दुसरा ते मला याच्याबद्दल पुढे सांगेल. आणि दुसरा म्हणजे आणि एक बघा, काही शिक्षक असतील किंवा वेगवेगळ्या जॉबला असतील, पण त्यांना काय वाटतंय एक साईड बिझनेस म्हणून एक शेळीपालन किंवा इतर काही व्यवसाय करावा आणि ते सुद्धा अशा पद्धतीनेच करतात की आपण एक रोजदाराच्या भरोश्यावर किंवा मजुराच्या एक भरोश्यावर संपूर्ण फार्म हा सोडतात आणि ते काय करतात मित्रांनो, आपल्या जॉबवरती जातात आणि जॉबवरती जातात आणि तिथून येतात, आपले घरी बसतात. आणि त्यांनासुद्धा हा सेमच असतोय की एक चार दोन तीन दोन तीन महिने एक आवडीचा असतं त्यांचासुद्धा आणि त्याच्यानंतर एक त्यांचा एक दुर्लक्ष ते याच्याकडे करतात. मजुराच्या हिशोबानं संपूर्ण कामं ते काय करतात, मजुराच्या हिशोबानंच आ मजूर करेल <clears throat> तशाप्रमाणेच एक त्यांच्यावर सोडून देतात. पण त्याच्यामुळे काय होतं आहे, मेन म्हणजे तिथं ते चुकतात. बघा, जर तुम्ही नवीन एक काहीतरी करण्याचा विचार करत असाल, आता काही शेतकरी म्हणाल की आमच्याजवळ भरपूर असा पैसा आहे किंवा एक आहे संपूर्ण गोष्टी आमच्याजवळ आहेत, पण आम्ही एक मजूर मजुरानं काम केलं म्हणून काय झालं, तर काहीच नाही मित्रांनो. शंभर टक्के शंभर टक्के मजुरानं काम केलं पाहिजे, पण शंभर टक्के करा. आता मी नाही सांगत की आता तुम्हीच तिथं म्हणून एक राबा किंवा एक तुमचं एक तिथं शेळ्यांचं खाद्य तुम्हीच द्या असं करा, तर नाही, असं होऊ शकत नाही. बघा, ज्याच्याजवळ भरपूर पैसा आहे किंवा काही मित्रांना एक दुसरं काय काम काम असतंय, त्याच्यामुळे एक साईड बिझनेसमधून असा एक व्यवसाय करतात ते आणि त्याच्यामुळे एक ते दुसरीकडे काम पाहतात किंवा काही मित्र काय करतात इकडे तिकडे फिरतात.
आणि एक फार्मकडे एक दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळे एक फार्म बंद पडतोय. आणि बंद ते पडण्यामागचं एक कारण बघा, जे तुमचे एक तुम्ही कामाला एक गडी ठेवलेले असेल किंवा एक मजूर असेल तर ते काय करतंय, त्याला एक अनुभव कमी असतंय, त्याला काय फक्त एक चारा घालतंय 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 आणि शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला सांगतो मी, शंभर टक्के मजूर सारखा नसतो. शंभर आता शंभर टक्के आपण शंभर मजूर जर धरले त्याच्यामधले एक न नव्वद टक्के मजूर असे एक कामचोर राहतात मित्रांनो. जोपर्यंत मालक तिथं आहे फार्मवरती तोपर्यंत ते काम चांगल्या पद्धतीचं करतात. आणि तुम्ही बघा कधी बी शंभर टक्के तुम्हाला सुद्धा एक अनुभव अशा पद्धतीचा येईलच. ते नव्याण्णव <clears throat> एक नव्वद टक्के तसे एक निघतात आणि त्यांना काय वाटतंय की आपण काय करायचं, आपल्याला मालक आपले बाहेर आहेत आणि आपण एक चालू द्या हिशोबा हिशोबानं, कधी पाणी देतं आहे कधी पाणी देत नाही शेळ्यांना, एक त्यांचं एक त्यांच्या धुंदीमध्ये ते राहतात. तर तशा मजुरामुळे एक तुमचं शेळीपालन एक तोट्यात जातं किंवा बंदही सुद्धा पडतंय आणि मोठमोठाले फार्म या ह्या कारणामुळे बंद पडतात. तर दुसरा मुद्दा म्हणजे बघा, आणि एक दहा टक्के दहा टक्के माणसं असे राहतात, एक दहा टक्के मजूर असा राहतोय की त्यांना एक वाटतंय बाबा आपण एक चार पाचशे रुपये जी मजुरी घेतोय ते आपल्या एक कष्टाची घेतोय आणि आपण एक चांगल्या पद्धतीने ते काम करतात. असं नाही म्हणत की मी संपूर्णच मजूर तशा पद्धतीचे आहेत, नाही मित्रांनो, शंभर टक्के मजुरामध्ये एक नव्वद टक्के मजूर एक <clears throat> पूर्णतः कामचोर राहतात आणि एक दहा टक्के एक प्रामाणिकपणाने काम करतात. त्यांना वाटतं की बाबा आपण जे पैसा घेतोय ते प्रामाणिकपणाने आपण काम करावं. तर काहींचं एक माइंड तशा पद्धतीने चालते आणि काहींचं माइंड एक वेगळ्या पद्धतीने चालते. तर त्यांच्या एक माइंडमुळे एक तुमचा एक संपूर्णतः एक जो प्लान आहे ते एक बंद पडतोय किंवा एक फार्म असेल हा बंद पडतोय. तर या कारणामुळे जास्तीत जास्त अडचणी तुम्हाला बघायला मिळतात. तर आता शेतकरी काही मित्र म्हणतील आता काय करा, <clears throat> तर सोपा सरळ उपाय मित्रांनो, कुठेही काम करा तुम्ही, जॉबवरती असाल शंभर टक्के जॉबवरती, शिक्षक असाल शंभर टक्के शाळेवरती जा, पण एक संध्याकाळच्या टायमाला संध्याकाळच्या टायमाला तुमच्या जेवढ्या शेळ्या असतील, शेळ्यांची एक क्वांटिटी केवढी आहे तुमची, त्याप्रमाणे तुम्ही एक थोडंसं त्यांना एक वेळ द्या, संपूर्ण शेळ्या तुमच्या बघा आणि एक शेळ्यांकडे लक्ष द्या, कोणती शेळी आजारी आहे का, तर तसं तुमचं तुम्हाला एक स्वतः बघावं लागेल. मजूर तेवढा लक्ष देत नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगितलं मी दहा टक्के एक मजूर लक्ष देतोय, घरच्यासारखं एक <clears throat> काम करतोय मित्रांनो काही मजूर, पण जास्तीत जास्त तुम्हाला मजूर तसे मिळत नाही, त्याच्यामुळे एक तोट्यात जात आहे कारभार. त्याच्यामुळे एक तुम्ही एक सकाळ संध्याकाळ तुमचं एक तिथे एक थोडं थोडं वेळ तुम्हाला द्यावा लागेल आणि बघावं लागेल की एक शेळी वेली आहे त्याला अशा पद्धतीने तुम्ही जर सांगितलं दिलं तर ते शंभर टक्के काम करतात आणि तुम्ही सांगितलंच नाही मित्रांनो तर ते काम करत नाही. आणि खुराक काय द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचं, तर संपूर्ण डिटेलमध्ये त्यांना सांगा. तशा पद्धतीने एक थोडंसं एक तिथे चकरा मारले तर ते सुद्धा एक चांगल्या पद्धतीने काम करतात. तर मित्रांनो अशा पद्धतीच्या माहिती तुम्हाला कोणी देत नाही, पण आपण एक सांगतोय की जेणेकरून कोणाचा फार्म किंवा कोणाचं शेळीपालन किंवा कोणाचा करण्याचा विचार असेल तर ते बंद पडू नये किंवा त्यांना एक अपयश सुरुवातीलाच मिळू नये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रापर्यंत.